नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. भावा बहिणींनो, मी आहो रानामध्ये, सुमित्रा आहे निंदत. हे बघा, दिवसभर आम्ही मस्तपैकी निंदन केलं. आता हे संध्याकाळ झाली, आभाळ व्हायला लागलं, तर एखादा काळा म्हणलं व्हिडिओ म्हणलं. आता कामं धामं सध्या भक्कम आहे आमची. बाया सांगल्या होत्या, बाया सांगल्यानंतर जास्त बायानं केलं निंदन. असे बाया भेटल्या म्हणजे जमलं आमचं, तर जास्त निंदन आम्ही केलं बायानंच. हो ना?
हो, आता हे राहिलं थोडंसं निंदत आता.
हे थोडंसं धुळे काटून राहिलं होतं, तर सुमित्रा आता लागली आता निंदन करायला. आतापर्यंत मी थोडंसं घेऊ लागलो, उपडू लागलो असं हातानं. तर म्हणजे कामं धामं लई होते. मी कामं धामं दुपारी आलो, तर कामं आटपून घरचे, आणि मग हातानंच लागली उपडायला. आता हातानं उपडतो उपडतो म्हणता म्हणता ते थोडंसं होतं होतं नरम थोडंसं. हे तर बाहेर कडक आहे. हे बघा, हे उपड आता मी उपडता उपडता येतं, कधी कधी हे तुटू तुटू येते. आता हे आलं, उपडून आलं. आता हे झाड पहा, आता हे बघा, आता तुटून आलं, काही फायदाच नाही.
हे गोटाळ जमीन आहे ना आमची, तर लवकरच कडक येते.
हां, गोटा जमीन आहे, जमलंच नाही.
पाणी पाय राहिला तर नरम, नाही तर कडक.
तर तिकडं थोडंसं अल्लगच्या भागामध्ये ते तर खाताची जागा होती, ते थोडंसं होतं चांगलं, ते उपळे हातानं मस्तपैकी. आता हे जमतच नाही म्हणजे सुमित्राने इरा आणलाच नाही, कारण तर मी आलो उशिरा वावरामध्ये, आणलाच नाही इरा. आता उद्या आता आणायला लागणार आता इरा, नाही तर उद्या भावाचं डवरण झालं असं. डवरण होते का काका भावाचं? जमलं तर उद्या होईल डवरण भावाचं. ते तिकडं आहे भाऊ डवरता तिकडं. झालं उद्या भावाचं डवरण, तर मग जमलं तर मी मग लावतो मग आपलं डवरण. असं का आता आम्ही उद्या काम करतो. आता मी आता कालच आम्ही खात दिलं होतं, एक बाई सांगितली होती, व्हिडिओसुद्धा काढला नाही आम्ही, कारण ते आम्हाला काढायला भेटला व्हिडिओ. आणि आपलं कसं आहे, ते बाई काही म्हणत नव्हती म्हणा, शाळेतले व्हिडिओ काढला काहीच नाही माहिती बाई, पण काही काही अशा बाया आहेत आमच्याकडं, माणसंसुद्धा आहे, ते व्हिडिओ काढू देत नाही. आमच्यासुद्धा नात्यातले काही काही लोक तसे आहे, व्हिडिओ काढू देत नाही, तोंड लपवते. आणि मग तेच लोक व्हॉट्सअपवर, फेसबुकवर वेगवेगळे फोटो टाकते, वेगवेगळे व्हिडिओ टाकते, तेव्हा त्याला लाजा येत नाही. पाहता जगामध्ये यूट्यूबचे लोक कमी पाहणारे आहेत, तरी पण ते यूट्यूबमध्ये आपला व्हिडिओ दाखवत नाही. त्याला का वाटते का, गावातल्या लोकांना का वाटते का आमचा व्हिडिओ याने काढला आणि चांगला चालला तर आमच्या मुली याला पैसे भेटते, मग हा श्रीमंत होईल, असं त्याला वाटते का काका बाबा? तसं सांग तरी.
हा, का माहित.
हां, का वाटते का आता?
जाऊ दे, ज्याचं त्याही दे,
जास्त त्याला आता का करत आता, मग मी जास्त आहे ना कोणते, म्हणून मी जास्त मित्रांनो गावातले कोणतेही व्हिडिओ काढत नाही, कोण्या बायाचे व्हिडिओ काढत नाही, कारण तर काही काही घटना आपल्यावर गुजून आहे.
ऐकत नाही ती.
आता मी काही नाव सांगत नाही, तर कवा कोणती बाई म्हणून माझा व्हिडिओ काढला, माझ्याकडे पाहिलं, अशा घटना गुजरू नाही आपल्यावर, म्हणून मी आता घेतो मी व्हिडिओ काढायला. नाही तर आपण जास्तीत जास्त आपले कुटुंबातले व्हिडिओ काढतो, गावात सहसा जात नाही आणि काढला तर कोण्या बाईचं सहसा काढत नाही. काही काही आहे लोक ते म्हणते आमचा व्हिडिओ काढा, आमचा व्हिडिओ काढा. एका बाईचा व्हिडिओ काढला होता, ते बाई स्वतःच म्हणते आमचा व्हिडिओ काढा म्हणे, त्या पोरी बारी होत्या आमचा व्हिडिओ काढा म्हणे. काही काही लोक म्हणते, आधुनिक काळातले काही काही लोक आहे, चांगले लोक आहे, ते काढायला लावते व्हिडिओ. आणि परवा मी हे टिपणं चाललो होतो तेव्हा काही पोरी आल्या, त्या पोरी तोंड लपले, आता व्हिडिओ काढू दे नाही. मग आम्ही जेवायला बसलो होतो, तर मग आता व्हिडिओ आम्हाला होता व्हिडिओ काढायचा, मग आमचं जेवण कसं दाखवायचं, बायामध्ये सुमित्रा बसल्या, त्या सुमित्रा माझ्यासोबत जेवायला बसली, मग अलग बसली माझ्या सुमित्रा जेवायले. तर तुम्हाला हे गोष्ट माहीत आहे. तर काही भावा बहीण म्हणलं का सुमित्रा बायासोबत जेवायला का नाही बसली म्हणे. तर त्या लोकांनी सांगितलं मी का त्यांनी चुकीचे थोडं म्हणलं, त्यांची गोष्ट बरोबरच आहे ना, तर बायासोबत काऊन नाही बसली सुमित्रा, तर हे कारण होतं बाय त्यावेळी. असे लोक होते. आणि त्या पोराचे व्हिडिओ काढले होते मी, शॉर्ट व्हिडिओ काढले होते. जाऊ दे म्हणलं काय त्याच्या मत नाही, आता काय टाकायचं म्हणलं, व्हिडिओ मी डिलीट मारून टाकले स्वतः. मग ते नंतर मी जास्त काय आता सहसा कोणाचे काढत नाही व्हिडिओ. अशा आता लई आता गोष्टी आहे. आता आमचं आता खतही आता कवा लागते का, कालच आम्ही खत दिलं पा, आता पाणी नाही आला, खत दिलं पण पाणी नाही आला पा. आता काल झालं तर थोडंसं वातावरण, मग आलो आम्ही तेव्हा होतं मस्त वातावरण, झालं पाहिजे म्हणलं पाणी पावसाचं, तर आलतो. पण हे ढगं गेले वाहून, राहिलेच नाही ढगं आता, का म्हणून सांगा आता तुम्ही. आता अशी आता गोष्ट आहे. आता बघा भावा बहिणीनो, म्हणता म्हणता फेमस लागले ज्या बहीण
हे डोक्यावरचं ढीग आलं का का?
डोक्यावर ढीक पडते का का बाबा. बघा भावा बहिणीनो, पाहून द्या पाहून द्या, ढगं आता वरत आहे, लागली थेंब, पाहून घ्या पाहून घ्या. आता पडते बा थेंब, तुम्हाला कदाचित दिसत असेल व्हिडिओमध्ये. हे बघा थेंब लागली बा, आता माझ्या अंगावर पडायला लागली आता.
हो, आता लागला.
होऊन का बोलला?
का होते का हे डोक्यावरचं ठीक हो.
हो, पण त्या दिवशी तसंच डोक्यावर ठिकाण कमी पडलं का त्या दिवशी?
हो.
बायदा बायदा हां, असे हवेचे पान नाही पडले, पण ठिगळ कसं त्या दिवशी पडलं रमून.
हो.
तोच भावा बहिणीनं एक ठिगळ असं पडलं का नाही, भयानक पाऊस पडला.
हे.
भयानक म्हणावं तसं नाही भयानक, पण साधारण बराच पडला पाऊस. आणि तोच पाऊस चांगला झाला झाला आमच्याकडला, नाही तर हे आजपर्यंत काही नव्हतं. आपल्या पराठे मेल्या भावा बहिणीनं, आमच्या ह्या कपाश्या किती आमच्या कपाश्या मेल्या पाहून घ्या आता तुम्ही, पहा किती बाद आहे आमच्या कपाश्या पाहून घ्या. आता हे पुन्हा टिपलं पण ते काय ते मरते का काय म्हणलं, पण थो पाणी आलं म्हणून जमलं. थ्या लागल्या त्या मराले, 3 का 4 वेळ टिपलं आम्ही, पराठे मरायला लागल्या होत्या, मेल्यालाही पराठे आमच्या. हा आता उपाय नाही आता. बघा दिसते पाणी तुम्हाला, पाणी बघा, जमलं तर कॅमेऱ्यावर आपला पाणी येऊ शकते. बघा आता अशी आता गोष्ट आहे. आता आता शेतकऱ्याचं जीवन कसं आहे बा आता भावा बहीण, तसंच आता आता कोणी वाली राहत नाही शेतकऱ्याचा. हां, कोणता मंत्री वाली राहत नाही शेतकऱ्याचा. चुकीच्या योजना राबवते. शेतकऱ्याला वाटते का मस्त शासन चांगला आहे. आपल्या शेतकऱ्याला चांगला भाव दिला कापसा मापसाले, तर हे अशा योजना करायचं काही कामच नाही. लाडकी बहीण असो का कोणतीही असो बहीण का चुलत बहीण असो, काही काळात कामच नाही योजना अशा. पण सांगावं कोण आता शासनाने, सांगावं कोण आता आमच्या सरकारने, कोणी सांगावं सांगा आता. अशी आता गोष्ट आहे. आता का म्हणावं आता. मग लागला आता भावा बहिणीनं. हो गं, फोन बोलला होईन का बा?
हो, बंद.
पाणी पडला वरतं, पाणी पडला वरतं थोडंसं. भावा बहिणीनो, आता मी हो ग चांगलं आता पाणी साधारण आहे, शिरवा आहे. थोडंसं वर हात ठेवतो मी, कॅमेरा खराब होत नाही. आता थांबवतो का आता आपलं हे झाडात चालते का? जास्त वल्ला होत नाही म्हणा यानं, पण कॅमेरा आपला फोन वल्ला होते आपला.
सेम सेमच येत आहे ना. झालं.
हो दे मग आता समजतं आता. आता फोन वल्ला होते, मी जातो झाडामध्ये का. मेन कपडे आणलं म्हणा मी, मेन कपडे आणलं भावा बहिणीनं. आता होऊ देतो आपलं आता निर्णय आता खोल. पण आता आपलं कसं आहे, आपलं जीवन आता शेतीवर राहते. आता उद्या मी धरतो मला डवरण तर नाही, पाणीचं आवश्यक आहे म्हणा. हा ना, आपल्याला पाणीचं आवश्यकच आहे. आता आमचं खात देऊ नाही, कालच दिलं आम्ही खात, तुम्हाला माहीत आहे. कारण तर आम्ही काल शाळेत व्हिडिओ टाकली होती आम्ही काल. काल दिवस कोणता बा? गुरुवार. खत मत दिलं दुपारपर्यंत आणि मस्त अंगदुखी मग खातामुळे मस्त पित्त वाढलं होतं, जेव्हा खराब लागी थोडंसं आराम करून दुपारी आलो तुम्ही निन्न होते म्हणलं आलतो. अशी आता झाली बा गोष्ट. आता का भक्कम आपली पटी बाद आहे का म्हणावं का आता. हे बघा आता का तिसूर पडली पटी, याला म्हणते तिसूर पिले याले, म्हणजे एक झाड मोठं बाकी झाड लहान, एक झाड मोठं बाकी झाड लहान, अशी आता कंडिशन. आता गेला आता पाणी दुसऱ्या पाण्याने काय होते, चांगला पाणी पाणी भावा बहिणी. आता मी हे खात वावरामध्ये खात आणलं होतं, आता हे खात मला एक दिवस पुन्हा पगडायला लागेल, उद्या परवा आता पगडायला लागेल खात. आता मला सुमित्राला घेतो आणि खात देतो पगडून. चला भावा बहिणीनो, आता याचा व्हिडिओ थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.